मागे आपण एकदा हैदराबादी पनीरची रेसिपी केली होती, त्यावर तुमच्या सगळ्यांचा इतका सुंदर रिस्पॉन्स आलाय की म्हटलं चला आता हैदराबादी पनीर झाली आहे म्हटल्यावर एकदम ढाबा स्टाईल मस्त चमचमीत असा पनीर मसालाही होऊन जाऊ द्या. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी इथे मी मिक्सरमध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तसेच एक मोठा आल्याचा तुकडाही घेतलेला आहे. त्याचबरोबर एक मिरची आणि एक मोठा टोमॅटो रफली चॉप करून घातलेला आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि 8 ते 10 काजू घालून आपण हे सगळं पाणी न घालता छान बारीक असं वाटून घेऊयात. हे पहा, पाणी न घालताही टोमॅटोमुळे आपलं वाटण एकदम बारीक स्मूथ असं वाटून झालेलं आहे. या वाटणामध्ये न विसरता एक हिरवी मिरची घाला, मिरचीमुळे खूप सुंदर अशी टेस्ट आपल्या भाजीला येते. आता हे सगळं वाटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता एका वाटीमध्ये आपण घरचं ताजं दही घेऊयात आणि त्यामध्ये 1 चमचा धने पावडरही घालून घेऊयात, जेणेकरून आपलं दही भाजीत घातल्यानंतर फाटणार नाही. दह्यामुळे एकदम क्रीमी असं टेक्स्चर आपल्या भाजीला येतं. पण लक्षात ठेवा की दही हे नेहमी ताजं घ्यायचं आहे. आंबट दह्यामुळे भाजी आपली आंबट लागू शकते, त्यामुळे शक्यतो घरचं आणि ताजं दही वापरा. आता इथे मी 200 ग्रॅम पनीरचे मीडियम साईजचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. हे पनीर आपल्याला मस्त शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका कढईमध्ये भरपूर असं तेल घेऊन आपल्याला पनीरचे तुकडे त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि तेल आपण थोडं जास्तच घेतोय, कारण पनीर तळून झाल्यानंतर ते बाजूला काढून त्याच तेलामध्ये आपण भाजी फोडणीला टाकणार आहोत. आता पनीरची एक बाजू थोडीशी गोल्डन ब्राऊन होत आली की आपण ते पनीर हलवून घेऊयात आणि त्याच्या चारही बाजू छान गोल्डन ब्राऊन अशा करून घेऊयात. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्या पनीरला छान असा गोल्डन कलर आलेला असेल. मग आपण हे पनीर काढून घेऊयात. आणि बरेच जर म्हणतात की पनीर असं तळून घेतल्यानंतर ते थोडंसं असं रबरासारखं होतं, तर त्यासाठी ही स्टेप तुम्ही न चुकता करा. पहा तुमचं पनीर किती मस्त मऊ लुसलुशीत असं राहील. यासाठी एका बाउलमध्ये मी 1 ग्लास कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हिंग आणि अगदी पाव चमचा मीठ घालून ते छान हलवून घेऊन त्यामध्ये आपल्याला हे पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आता हे पनीर आपण 2 ते 3 मिनिटं पाण्यामध्ये असेच ठेवून घेऊयात. आणि आता मगाशी जे तेल राहिलं होतं त्यामध्ये आपण 2 तमालपत्र आणि काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये आपल्याला जिरं, 1 स्टार फूल, 5-6 लवंग, 5-6 मिरी आणि थोडीशी दालचिनी घालून घ्यायची आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये एक मोठा कांदा मी एकदम फाईन असा चॉप करून घेतलेला आहे. आणि अगदी बारीक जर तुम्हाला तो चिरता येत नसेल तर तुम्ही सरळ तो किसून घातलात तरीही चालेल, पण कांद्याची आपल्याला पेस्ट मात्र अजिबात करायची नाहीये. कांदा एकदम बारीक चिरून किंवा मग किसून घ्यायचा आहे.
कारण कांदा असा किसून किंवा एकदम बारीक फाईन चॉप करून घातल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक मस्त असं टेक्स्चर येतं आणि ढाब्यामध्ये पण शक्यतो असाच कांदा वापरतात. तर हे पहा, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्या कांद्याचा कलर छान असा बदललेला आहे. कांदा आपल्याला खूपही ब्राऊन करून घ्यायचा नाहीये, तर तो थोडासा ट्रान्सल्युसंट झाला की त्यामध्ये आपलं टोमॅटोचं वाटण घालून घेऊयात. आता आलं लसूणचा जो एक उग्र वास असतो तो जाईपर्यंत आपल्याला अगदी मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. वाटण जसजसं छान परतलं जातं तसतसं त्याच्या किनारींना तेल सुटत जातं. हे पहा, आपल्या वाटणाला काय सुंदर असा तेलाचा तवंग आता यायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा काळा मसाला घालून घेऊयात. तसेच चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद आणि एक चमचाभर गरम मसाला घालून हे मसाले आपण वाटणामध्ये छान परतून घेऊयात. हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत, पण जर आपल्याला वाटलं की ते खाली लागतायत तर त्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचा पाणी घालून हे मसाले आपण छान शिजवून घेऊयात. आता काही सेकंद मसाले आपले छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपलं दही आणि धने पावडरचं मिश्रण घालून घेऊयात. आणि इथे मी दह्यामध्येच थोडंसं पाणीही घालून घेतलेलं आहे, म्हणजे गॅस जरी मोठा राहिला तरी पण आपलं दही बिलकुलही फाटणार नाही. आता यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर याला मस्त असं शिजवून देऊयात. दह्यामुळे आपल्या भाजीला छान असं तेल सुटतं आणि त्याचं टेक्स्चर तर तुम्ही बघतच असाल, काय मस्त एकसारखं स्मूथ असं झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे पाण्यात भिजत पनीर ठेवलेलं होतं ते पनीरचे तुकडे यामध्ये घालून घेऊयात. आता पनीर मसाल्यामध्ये थोडंसं हलवून घेऊन त्यामध्ये अगदी अर्धी वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, पण पाणी घालताना ते गरमच घालायचं आहे, म्हणजे आपले भाजी शिजण्याची प्रोसेसही थांबत नाही आणि त्याला मस्त तेलाचा तवंग लगेचच येतो. आता यावर झाकण ठेवून अगदी 4 ते 5 मिनिटं ही भाजी आपण छान शिजवून घेऊयात. आणि आता सगळ्यात शेवटी हाताने कुस्करून मस्त बारीक केलेली कसुरी मेथी घालायची आहे. तर हे पहा, मस्त चमचमीत असा ढाबा स्टाईल आपला paneer masala तयार झालेला आहे. भाजीचा कलर काय अप्रतिम असा आलेला आहे आणि त्याचा वास म्हणाल तर आहा हा सुंदर. पण तो वास घेण्यासाठी तर तुम्हाला ही भाजी नक्कीच करून पाहावी लागेल. चला तर मग भेटूयात अशाच छान रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.